रायगड महाराष्ट्रासह हो देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका तुम्ही संजय राऊत देखील यावरती त्यांनी म्हणतं की आता उद्धव डॉक्टर राज ठाकरे हे एकत्र येणार आहेत तुम्ही काय नाही बघा एकत्र यावण्यामुळे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे प्रश्न असा आहे की ते कशाकरता एकत्र येतात आता का <laughs> <tos, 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 मग महानगरपालिकांच्या निवडणुका येत आहेत त्या जिंकायच्या आहेत म्हणून पंचवीस वर्ष महानगरपालिका लुटली मुंबई महानगरपालिका लुटली मग ती पुन्हा मिळवायची आहे महाराष्ट्र हातातून गेलाय मग आता गेला मुंबई हाता मुंबई मिळवण्यासाठीच आहे त्यांचा हात आलेला खटाडोप आहे मुळात आमच्या सरकारने भूमिका अनेक वेळा स्पष्ट केलेली आहे की हिंदीची सक्ती आम्ही केलेली नाही हिंदी सोबत वीस भाषांचा पर्याय आहे ज्या आपल्या संविधानामध्ये अनुच्छेद आठ मध्ये बावीस भाषांचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये एक मराठी भाषा आहे ती मराठी भाषा आपण अनिवार्य केलेली आहे आणि त्यासोबत असलेल्या अन्य ज्या भाषा आहेत त्याच्यामध्ये सेकंड लँग्वेज आपण इंग्रजी ठेवलेली आहे तिसरी भाषा हिंदी ही कंपल्सर नाही तर हिंदी भाषेसोबत वीस भाषांचा पर्याय आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये संस्कृत भाषा आहे संस्कृत घ्यावी तिथे लोकांनी कोकणी भाषा देखील आहे कोकणी भाषा शिकावी ज्या महाराष्ट्रामध्ये भाषा आहेत मग हिंदी भाषेची कुठेही सक्ती नसताना मग नेमकं मोर्चाचं कारण का मला तेच कळत नाही मग नेमकी मागणी काय आहे नाही त्याच्यामध्ये परवानगी देत असताना सुप्रीम कोर्टाचे आणि माननीय हायकोर्टाचे जे काही नि, निर्देश आहेत त्या निर्देशानुसार जे काही परवानगी असतात त्या दिल्या जातात राज्यभरात नाही मुळात जी आर जो आहे त्या जी आर मध्येच नमूद आहे की मराठी भाषा ही शक्ती जी आहे हिंदी भाषा ही शक्तीची नाही हे जी आर मध्ये म्हटलेलं आहे मग आज ज्यांनी आंदोलन केलंय की आज जे आंदोलन करू इच्छित आहेत त्यांना माझा प्रश्न आहे खास करून उभाटामधले जे कार्यकर्ते आहेत त्यांना दोन हजार बावीसला केंद्र सरकारने जेव्हा हे धोरण लागू केलं तेव्हा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला निर्णय घ्यायचा होता की हे धोरण आपण लागू करायचं की नाही करायचं स्वीकारायचं की नाही स्वीकारायचं त्यावेळेला माननीय उद्धवजी ठाकरे हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला त्यांनी हिंदीची सक्तीचा जो धोरण होत त्यांनी स्वीकारलं होतं कॅबिनेटचा निर्णय त्यांनी दिलेला आहे माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मुख्यमंत्री अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेटमध्ये त्यांनी हा निर्णय स्वीकारलेला आहे म्हणजे आमच्या अगोदर उद्धवजीने हा निर्णय स्वीकारला होता की की हिंदीची शक्ती आम्हाला मान्य आहे म्हणून मग आता राजकारण कशासाठी उलट आम्ही ती शक्ती काढली आम्ही नवीन जी आर काढला आणि त्याच्यामध्ये आम्ही हिंदीची शक्ती हिंदी अनिवार्य राहणार नाही असा आम्ही निर्णय दिला म्हणून मला वाटतं हे फक्त चाललेलं राजकारण आहे मराठी माणूस हा त्यांच्याकडनं लांब गेलेला आहे पुढा जवळ आला पाहिजे ह्यासाठी त्यांचा चाललेला हा सगळा खटाटोप आहे नाही बघा शेवटी कुठल्याही मोठ्या शहरामध्ये गुन्हे हे घडत असतात ते घडू नये ह्यासाठी जी आपली जी यंत्रणा आहे ती यंत्रणा काम करत असताना यंत्रणेकडनं कुठल्या चुका होता कामा नाही ही सतत आमची आमची वारंवार दिलेली असते आज देखील जी माहिती घेतली त्याच्यामध्ये आता मागच्या एक दीड महिन्यामध्ये जवळपास ड्रग्ज चे पन पस्तीसच्या आसपास पेडलर्स आपण पकडलेले आहेत पस्तीसच्या पेक्षा जास्त कारवाई मागच्या दीड महिन्यामध्ये आज नाशिक शहरामध्ये आपण केलेल्या आहेत तर मला वाटतं चांगल्या पद्धतीने कारवाई ही चालू आहे विशेषतः ड्रग्स बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री मोदींनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि झिरो टॉलरन्स पॉलिसी आमची ड्रग्स बाबतीमध्ये आहे आणि एकनाथ साहेबांनी देखील या बाबतीत स्पष्ट सूचना केलेल्या आहेत म्हणून मला वाटतं मागच्या वेळेस मी येऊन गेल्यानंतर देखील आजही गुन्हेगारी चालू आहे या बाबतीमध्ये बोलत असताना कुठेही मगाशी म्हटल्याप्रमाणे राजकीय बॅकग्राऊंडचे जरी कोणी लोक असते ते गुन्हेगार आहेत त्यांना गुन्हेगार म्हणूनच बघावं आणि त्याच्यावर तशीच कडक कर, कारवाई करावी आणि या बाबतीमध्ये पोलिसांना पोलीस कर्मचाऱ्यांना आम्ही स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की या बाबतीने कुठेही आपण कोणालाही पाठीशी घालायच नाही गृहराज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर दुसऱ्यांदा माझा हा नाशिक दौरा होतोय आज याचं कारण म्हणजे शिवसेना पक्षाच्या वतीने माजी नगरसेवक दीपक जात्रे यांच्या वतीने पक्षीय कार्यक्रम घेतले आहेत त्या कार्यक्रमाकरता आज मी इथे आलो आहे आणि एकंदरीत अर्थातच अर्थात अर्थात अर्था गृहराज्यमंत्री म्हणून येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत येणारा जे काही कुंभमेळावा आहे Uh, कुंभमेळा आहेत त्या त्या अनुषंगाने तयारी आणि सगळाच आढावा एकंदरीत घेण्याकरता आज मी इथे आलो होतो आणि आताच ओरिजिन सिपी आहे ते सुट्टीवर आहे पण ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांच्यासोबत जी सविस्तर देखील चर्चा झाली आहे येणाऱ्या कालावधीमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत कुंभमेळ्याच्या तयारीच्या अनुषंगाने आणि आता स्कूल कॉलेजेस वगैरे चालू होतील तर ह्या ड्रग्सची जी आपण जी मोहीम राबवलेली आहे त्या बाबतीमध्ये कारवाया आणि जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाया करा एक एकंदरीत ओव्हरऑल रिव्ह्यू घेतला गेला आहे परंतु आज माझं इथे याचं प्रमुख कारण म्हणजे शिवसेना पक्षाच्या कार्यक्रमाकरता आम्ही इथे आलेलो आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष आम्ही काम करत असताना नक्कीच उत्साह आहे आज जर का आपण पाहिलं मुंबईसारख्या महानगरपालिकेमधील देखील दोन हजार सतरामध्ये जे निवडून आलेले नगरसेवक होते त्याच्यापेक्षा त्यापैकी जवळपास साठ पेक्षा जास्त नगरसेवक आज शिवसेनेमध्ये आलेले आहेत जवळपास जवळपास जातोय आणि नाशिक महानगरपालिकेमध्ये देखील जवळपास तेहतीस नगरसेवक हे आपले मागच्या बॉडीमध्ये होते जसे की पस्तीस नगरसेवक होते त्या पैकी जवळपास अठ्ठावीस नगरसेवक आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत म्हणून मला वाटतं ता, शिवसेनेची ताकद ही नाशिकमध्ये वाढते शिवसेनेची ताकद वाढत असताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांवरती जनतेचा विश्वास वाढतोय शिवसैनिकांचा विश्वास वाढतोय याच्या एकच गोष्ट स्पष्ट होते की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका महायुतीचा भगवा झेंडा हा शंभर टक्के फडकतोय मिठाचा खडा टाकलाय आणि प्रयत्न करते की त्यांची युती बघा संजयजी राऊत यांनी स्वतः असा मिठाचा खडा टाकला की शिवसेना भाजपची यांनी युती तोडली मुळात त्या व्यक्तीने अशाबद्दल बोलू नये पंचवीस वर्ष चाललेली अतिशय चांगली युती त्या माणसामुळे तुटली आणि आज ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन बसलेले आहेत मुळात जे शिवसेनेचा कधी विचारच नव्हता वंदेनाय बाळासाहेब जर का आज असते तर चपलेट मारलं असतं म्हणून मला वाटतं अशा व्यक्तींच्या ह्या मिठाच्या खड्याने ह्या सगळ्या गोष्टीवर ना जास्त काही बोलण्यापेक्षा तुम्ही काय केलेलं आहे जरा आरसामध्ये आपण पाहिलं पाहिजे म्हणून मला वाटतं आज आमची माहिती आहे ती अभेद्य आहे आमची माहिती चांगली बळकट आहे नाही बघा राजकीय पार्श्वभूमी आहे म्हणून कोणाही गुन्हेगाराला सोडलं जाणार नाही आमची भूमिका स्पष्ट आहे महायुतीच्या आमच्या सर्व पक्षांची भूमिका ही स्पष्ट आहे कार्यकर्ता म्हणून अर्थातच सगळ्यांना सामावून घ्यायचा आमचा प्रयत्न असतो परंतु जर कोणी गुन्हेगारी प्रवृत्तीचं असेल त्याला अजिबात पाठीशी घातलं जाणार नाही आणि गुन्हा करायला आमच्या पक्षामध्ये किंवा आमच्या महायुतीमध्ये कोणाला आम्ही मुभा दिलेली नाही आणि म्हणून ना जी काही कायदेशीर कारवाई गुन्ह्या गुन्हेगारांवरती आपण जी करतो आमची व्यक्ती जरी असली जरी त्याच्यावरती तीच कडक कारवाई केली जाईल नाही बघा जुने आणि नवीन एकत्र मिळूनच आम्ही काम करणार आहोत कुठेही वाद होणार नाही महानगरपालिकांच्या निवडणुका जो चांगला कार्यकर्ता आहे त्यालाच अर्थ तिथे तिकीट मिळणार आहे आणि हा संपूर्णपणे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा असणार आहे मुख्य नेते म्हणून त्यामुळे तिकीटाची चर्चा ही खाली आम्ही कोणी करायचीच नाहीये आज मी देखील नाशिकमध्ये आलेलो असताना इथे कुठलीही तिकीटाची चर्चा होणार नाही आज आम्ही इथे फक्त शिंदेसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेवरती भवा पडकला पाहिजे ह्यासाठी आम्ही सर्व एकत्र आहोत जुने नवीन हा वाद होणार नाही आज जर का तुम्ही बघितलं शिवसेनेचं जे मंत्रिमंडळ आहे आम्ही दहा मंत्री आहोत ह्याच्यामध्ये जुने नवीन असं चांगलं कॉम्बिनेशन आहे आम्ही एकत्र मिळून काम करतोय त्यामुळे कुठेही जुना नवीन असा ना वाद नाही आम्ही सगळं एकत्र मिळून काम करतोय जो जो अभ्यास आम्ही केलेला आहे मुंबईमधल्या मराठी माणसांना ज्यांनी पंचवीस वर्षामध्ये घर मिळून देण्याकरता काही केलं नाही मुंबईमधला मराठी माणूस हा मुंबईमध्ये टिकला पाहिजे ह्याकरता त्यांनी काही केलं नाही मुख्यमंत्री अडीच वर्ष होते त्यावेळेला त्यांना निर्णय घेऊन मुंबईमधल्या मुंबईमधून बाहेर गेलेल्या मराठी माणसाला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याकरता त्यांना प्रयत्न करता आले असे आणि ते देखील केले नाहीत चारे चारे अशा व्यक्तींना ज्यांनी मुंबईच्या निवडणुकीच्या तोंडावरती फक्त मराठी या भाषेचं फक्त राजकारण केलं मराठी माणसाचा फक्त उपयोग करून घेतला अशा लोकांना जनता स्वीकारणार नाही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी गृहनिर्माण मंत्रीपदाचा बार स्वीकारण्याचं नंतर त्यांचं पहिलं वाक्य आहे की मला मुंबईमधून बाहेर गेलेला मराठी माणूस पुन्हा मुंबईत आणायचंय आहे म्हाडाची घरं आम्हाला त्यांच्याकडे उभी करायची आहेत आमची मानसिकता ही मराठी माणसांना मदतीची आहे त्यामुळे जनता ही आमच्या सोर आहे एकत्र लोकांना दिसली असते तरी देखील शहरात असते शहराच्या बाहेर गांजा विकला जातो आणि त्यामुळे राजकीय म्हटलं जाते नाही बघा ड्रग्ज हे नक्कीच एक मोठं चॅलेंज आहे ड्रग्जला आणि हे काय फक्त महाराष्ट्रामध्ये आहे असं नाही आपल्या भारत देशामध्ये असं नाही हे जगभर एक चॅलेंज आहे आणि एक मोहीम आहे आणि ह्याच्यामध्ये या मोहिमेमध्ये आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना देखील समावेश करून घेणं तितकंच आवश्यक आहे आज आपण जे काही ड्राईव्ह आपण राबवत आहोत जे काही आपण तिथे उपक्रम घेत आहोत त्या उपक्रमामध्ये पालक आहेत त्यांनी देखील अलर्ट राहणं गरजेचं आहे पोलिसांनी जेव्हा कारवाई केलेला आहे त्यावेळेला एका पेडलला जर का आपण धरलं तर त्याची साखळी सोडवणं गरजेचं आहे आम्ही असं निर्देश दिलेले आहेत की एकदा तुम्ही एखाद्या एक पेडलला धरलं तिथे आपलं काम संपन्न एवढं तिकडे काम चालू होतं त्याच अनुषंगाने आता काही आपला आता जो आढावा घेतला त्याच्यामध्ये लक्षात आलं की काही कारवाई आपण भिवंडीपर्यंत काही कनेक्शन गेले काही कनेक्शन हे सोलापूरपर्यंत गेले तिथल्या लोकांना आपण पकडलेलं आहे काही सोलापूर मधल्या एमआयडीसी मधल्या आपण काही लोकांना तिथे धरलेलं आहे काही आपण तिथे ड्रग्सच्या म्हणजे औषध कंपन्यांच्या फेक नावाने काही जिथे कंपन्या चालू होतात ड्रग्स जिथे जे काही जे काही चुकीचं काम चालू होतं ते आपण थांबवले आहे म्हणून ड्रग्जच्या बाबतीमध्ये शेवटच्या त्या व्यक्तीपर्यंत पोचणं जिथून सप्लाय होतो तिथपर्यंत पोचणं आणि ह्याला रोख घालणं हे एक नक्की चॅलेंज करून आपण त्याच्यावरती चांगलं काम करतोय नाही मला त्याची माहिती नाहीये परंतु बघा माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका ही स्पष्ट आहे मग अशी म्हटल्याप्रमाणे कुठलाही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांना शिवसेना पक्ष मध्ये त्यांचं कोणाचं स्वागत केलं जात नाही आता नक्कीच त्या व्यक्तीवरती काय आरोप आहेत काय नाही ह्याची मला कल्पना नाही आहे परंतु शिवसेना पक्ष हा आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भरारी घेतोय आज सगळ्यांनाच शिवसेनेमध्ये याची तिथे उत्सुकता आहे सगळ्यांना शिवसेनेमध्ये येऊन काम करण्याची इच्छा आहे असं होत असताना नक्कीच जी येत आहेत त्यांची चाचणी नक्कीच केली जाईल परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं ह्याच्याने जे कार्य आहे ते कार्यावरती कुठलेही प्रश्न निर्माण होत नाही उलट आज ज्या पद्धतीने पक्षप्रवेश राज्यामध्ये शिवसेना पक्षात चालू आहेत आज परत सर्वात जास्त पक्षप्रवेश ह्या शिवसेनेमध्ये होत आहेत आमचा पक्ष वाढतोय याचा आम्हाला आनंद आहे शिंदे पुन्हा एकदा आंदोलन करावं त्यांना आम्ही विनंती करू की आता आपण मराठा समाजाला आपण दहा टक्केच आरक्षण दिलेलं आहे ज्याचा चांगला उपयोग आमच्या मराठा बांधवांना होतोय आणि म्हणून त्यांनी त्यांचं आंदोलन मागे घ्यावं अशी आम्ही त्यांना पुन्हा एकदा विनंती करू धन्यवाद